हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
कशा आहात?
हां, छान आहे, छान आहे. <chuckles>
मी तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो पाठवलं होतं बघा.
कधी ताई?
अ मागेच पाठवलं होतं. परत आज पाहिलं नाहीत का तुम्ही?
हं. नसेल पाहिलं ताई.
सतरा मार्चला पाठवलं होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. पुन्हा पाठवा. काय आहे ताई त्यात म्हणजे काही मला कळलं नाही.
म्हणजे दिव्यामध्ये स्वामी प्रत्यक्ष तसं दिसत आहेत.
ओह! अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा आणि मागच्या मागे पण एकदा ऑक्टोबर महिन्यामध्ये ना असं दिव्यामध्ये बाळ आईच्या गर्भाशयात वाढते ना तसं दिसत आहे.
बघते मी. हां. अरे बापरे!
हा.
मला पुन्हा पाठवाल का ताई?
हो पाठवते मी आत्ताच पाठवते घ्या तुम्हाला.
किती छान संकेत आहेत बघा तुम्हाला.
हा.
काहीतरी छान होणार आहे तुमच्याबरोबर.
स्वामींची इच्छा आहे तर आता खूप आमची इच्छा व्हावी अशी लवकरात लवकर. <chuckles> हा.
होणार, होणार ताई. अ, हे शेअर करू ना?
हो शेअर करा तुम्ही.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां.